साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
मान्सूनपूर्व शहरातील विविध उपाययोजनांसंदर्भात महापौर श्रीकांचना यन्नम यांच्या अध्यक्षतेखाली महापौर कार्यालयात मान्सूनपूर्व आढावा बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत सभागृह नेते शिवानंद पाटील, आयुक्त पी शिवशंकर, अतिरिक्त आयुक्त विजय खोराटे, नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांच्यासह झोन एक ते आठचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी शहरातील सकल भागात पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, पावसाचे पाणी उपसा करणारे पंप उपलब्ध करावीत, शिवाय जेटिंग मशीन उपलब्ध करून देण्यात आली आहेत, याचा वापर करावा. लाईट विभागाने शहरातील लाईटचे मेंटेनन्सची का मेंटेनन्सची कामे सुरू करावीत. उद्यान विभागाने वाढलेली झाडे तोडून घ्यावीत. पावसाळा सुरू झाल्यानंतर मुसळधार पावसामुळे शहरातील वसाहती झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता असते. घाण पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्यापूर्वी सोलापूर शहरातील सर्व नाले, ड्रेनेज लाईन साफसफाईची कामे करून घ्यावीत, अशा सूचना महापौर श्रीकांचना यन्नम यांनी यावेळी दिल्या.